खालापूर तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरने पाणी पुरवठा. खालापूर तालुक्यातील मिरवणकर आळी, न्हावी आळी, पिंपळवाडी आणि आदिवासी वाडीत सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. येथील नागरिकांना अनेक दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी हा प्रश्न सोडवल्याने येथील नागरिकांनी घारे यांचे आभार मानले आहेत. खालापूर तालुक्यात अनेक गावं आणि वाड्यांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. सुधाकर घारे टंचाईग्रस्त गावांना पाणी पुरवठा करतात. सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील गोरठण, वावोशी येथील दानवाडी, मल्हारनगर येथे टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. मिरवणकर आळी, न्हावी आळी, पिंपळवाडी आणि आदिवासी वाडीतही सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे.
आम्हाला पाऊस पडसपर्यंत असंच पाणी द्या, तुमचे आम्ही आभारी आहोत. आणि आम्हाला म्हणजे एक एक दिवस दिलं तरी चालेल टँकर नाळीला, पण आम्हाला पाऊस पडसपर्यंत द्या तुम्ही पाणी, तुमचे आम्ही आभारी आहोत. बस.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.